यापूर्वी आपल्या Vishaych Bhari या चॅनेलवरती कर्नाटकातील मस्की इथल्या उत्खननाचा एक व्हिडिओ आपण केलेला होता आणि हे उत्खनन जवळपास साडेचार हजार वर्षापूर्वीची एक संस्कृती त्या ठिकाणी मस्की येथे सापडलेली होती आणि त्या व्हिडिओच्या खाली कमेंट्स बऱ्याच अशा होत्या की त्याच्यामध्ये कुठंतरी बुद्ध विरुद्ध ब्राह्मण्यवाद अशा पद्धतीचा एक वाद त्या कमेंट बॉक्समध्ये दिसून आला. यासोबतच अलीकडच्या काळामध्ये एक आपण चाणक्यावरती व्हिडिओ केलेला होता आणि मौर्य साम्राज्याच्या उदयामध्ये चाणक्याचं योगदान किती आणि विशेषतः चंद्रगुप्त मौर्य यांच्या पाठीमागं चाणक्याचा कितपत हात होता याच्यावरती सुद्धा एक प्रकाश टाकणारा व्हिडिओ आपण केलेला होता. आणि या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा कुठंतरी बुद्ध विरुद्ध ब्राह्मण्यवादी लोक अशा पद्धतीचा एक वाद रंगल्याचं दिसून आलं आणि हा वाद नेमका का सारखा समोर येत आहे आणि विशेषतः बुद्ध विरुद्ध ब्राह्मण्यवाद असा त्यावेळच्या काळामध्ये सुद्धा वाद होता का, विशेषतः बुद्धांच्या काळामध्ये, आणि बौद्ध समाजाचा विशेषतः बौद्ध धर्माचा जो उदय झाला तो नेमका कोणत्या परिस्थितीमध्ये झालेला होता आणि तत्कालीन परिस्थितीमध्ये नेमका बुद्ध विरुद्ध ब्राह्मण्यवाद हा होता का, याच प्रश्नाचं उत्तर शोधण्याचं काम आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात Vishaych Bhari. आपल्याला कल्पना असेल की सिंधू संस्कृतीचा उदय आपल्या भारतामध्ये कशा पद्धतीनं झाला. विशेषतः जे नॉर्थ वेस्टर्न जो पार्ट आहे, वायव्य प्रांत, इकडं सिंधू संस्कृतीचा उदय झाल्याचं दिसून येतं, विशेषतः सप्तसिंधूचा प्रदेश. आणि त्यानंतर नागरी संस्कृतीचा विकास ज्या पद्धतीनं होत गेला त्यानंतर ती गंगेच्या खोऱ्यामध्ये आल्याचं दिसून येतं. आणि हे जे काय गँगॅटिक प्लेन्स ज्याला म्हटलं जातं, इथंसुद्धा संस्कृतीचा विकास व्हायला लागला, मानवी वस्त्या व्हायला लागल्या आणि लोहयुग ज्याला म्हणतो किंवा लोखंडी शस्त्रांचा शोध लागल्यानंतर याला अधिक गती आल्याचं दिसून आलं. आणि या गंगेच्या खोऱ्यामध्ये ज्यावेळी संस्कृतीचा विकास सुरू झाला त्यावेळी साधारणतः इसवी सन पूर्व सहावं शतक म्हणजे जवळपास पाचशे पन्नास इसवी सन पूर्व आपण म्हणू शकतो, या काळामध्ये अनेक धार्मिक पंथांचा सुद्धा या गंगेच्या खोऱ्यामध्ये उदय झाल्याचं दिसून येतं. आणि किती होते म्हणजे फक्त जैन धर्म आणि बुद्ध धर्म याचाच उदय झाला का, तर असं नाही. जवळपास बासष्ट धार्मिक पंथांचा उदय या काळामध्ये झाल्याचं दिसून येतं. मात्र त्यामधील बुद्ध धर्म असेल आणि जैन धर्म असे धर्म जे आहेत हे दोन धर्म अत्यंत ताकदीनं पुढं आल्याचं दिसून येतं. म्हणजे पूर्वीची जी काही वैदिक ब्राह्मण्यवादी परंपरा आहे, ज्याला अलीकडच्या काळामध्ये आता हिंदू धर्म म्हटलं जातं, तत्कालीन इसवी सन पूर्व साडेपाचशेच्या दरम्यान जैन आणि बुद्ध धर्माचा उदय झाल्याचं दिसून येतं या गंगेच्या खोऱ्यामध्ये. आता या उदयाच्या दरम्यान नेमकी परिस्थिती काय होती, त्यावेळचं सामाजिक जीवन काय होतं, सामाजिक तणाव कशा पद्धतीनं निर्माण झालेले होते हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. आणि त्यातूनच आपल्याला बुद्ध विरुद्ध ब्राह्मण्यवाद असा वाद होता का आणि असेल तर तो वाद नेमका काय होता हे पाहायचं असेल तर आपल्याला तत्कालीन समकालीन परिस्थितीमधील निर्माण झालेले वाद आणि तत्कालीन परिस्थितीमधले सामाजिक तणाव आपल्याला समजावून घेणं आवश्यक ठरतं.
तर त्यावेळी वैदिक धर्म जो आहे असं आपण म्हणतो, तर वैदिक काळ नेमका कोणता आहे हे आपण समजून घ्यायला पाहिजे. सुरुवातीला ऋग्वेदाचा जो काळ आहे त्याला अर्ली वैदिक पिरियड असं म्हटलं जातं. विशेषतः इसवी सन पूर्व दीड हजार ते एक हजार हा काळ अर्ली वैदिक म्हणजे प्रारंभीचा वैदिक काळ असं म्हटलं जातं. आणि जो उत्तर वैदिक काळ आहे तो आहे एक हजार ते सहाशे इसवी सन पूर्व, या काळाला उत्तर वैदिक काळ असं म्हटलं जातं. आणि पोस्ट वैदिक पिरियड एक आहे त्याला सहाशे इसवी सन पूर्व जो आहे याला पोस्ट वैदिक पिरियड असं म्हटलं जातं. आणि या वैदिक काळानंतर एक सामाजिक परिस्थिती अशी तयार झालेली होती की चतुर्वर्ण्य व्यवस्था जी म्हणतो म्हणजे चार वर्ण व्यवस्थेचे हे तयार झालेले होते. आणि या चातुर्वर्ण्य व्यवस्थेमध्ये आपल्याला कल्पना असेल की ब्राह्मण असेल, दुसरा वर वर्ण होता क्षत्रिय, तिसरा वैश्य आणि चौथा शूद्र, असे चार वर्ण निर्माण झालेले होते. आणि त्या प्रत्येक वर्णाचं काहीतरी कामसुद्धा त्यावेळी ठरलेलं होतं, प्रत्येक वर्णाची फंक्शन्ससुद्धा ठरलेली होती. आणि या कामांची निश्चिती असेल आणि त्या प्रत्येक वर्णाच्या बाबतीमध्ये जन्मावर आधारित ही वर्णव्यवस्था होती. म्हणजे ब्राह्मणाचा मुलगा ब्राह्मण असेल, क्षत्रियाचा मुलगा क्षत्रिय असेल, वैश्याचा मुलगा वैश्य असेल, शूद्राचा मुलगा शूद्र असेल, अशा पद्धतीनं ही वर्णव्यवस्था कुठंतरी जन्मावर आधारित असलेली होती. आणि यामध्ये विशेषतः ब्राह्मण आणि क्षत्रिय या वरच्या दोन वर्णांना अधिक महत्त्व असल्याचं दिसून येतं. आता ब्राह्मणाची कार्य कुठली सांगितलेली आहेत तर पौरोहित्य करणं, ज्ञानदान करणं ही ब्राह्मणाची कार्य आहेत. आणि या ब्राह्मण लोकांना त्यावेळी सुविधा, प्रिव्हिलेजेस जे म्हणतो हे जास्त प्रमाणात होतं, त्यांना महत्त्व अधिक होतं आणि त्यांना बक्षिसं घेणं, देणग्या घेणं आणि करामध्ये सूट त्यांना दिली जायची. याशिवाय शिक्षेमध्ये सुद्धा त्यांना सूट होती. ब्राह्मणाच्या हातून एखादा गुन्हा जरी घडला तरी त्याला शिक्षेचं प्रमाण हे अल्प असायचं. यासोबतच क्षत्रियांना सुद्धा महत्त्व फार होतं आणि युद्ध करणं, समाजाचं रक्षण करणं, इतर सगळ्या वर्णांचं रक्षण करणं, यासोबतच सत्ता राबवणं, सत्ता चालवणं आणि शेतकऱ्यांकडून कर वसूल करणं आणि त्यातून उदरनिर्वाह करणं, अशा पद्धतीनं क्षत्रियांची कामं सांगितलेली आहेत. आणि वैश्य जे होते त्यांना शेती करणं, जे आता आपण कुणबी समाज म्हणतो तो वैश्य म्हटलं जातं त्याला. यासोबतच गायी चारणं असेल, व्यापार करणं, ही कामं वैश्य करायचे. आणि यासोबतच असं म्हटलं जातं की त्यावेळच्या काळामधले मुख्य करदाते म्हणजे ज्याला आपण आता अलीकडे टॅक्स पेयर म्हणतो, तो जर समाज कुठला असेल तर त्याला वैश्य असं म्हटलं जायचं. आणि शूद्र समाज होता जो चौथा वर्ण आहे, याच्यामध्ये वरील तिन्ही वर्ण म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य यांची सेवा करायचं काम हे जे करत होते त्यांना शूद्र असं म्हटलं जायचं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्व स्त्रिया, मग स्त्री कुठल्याही वर्णाची असली तरी ती शूद्र आहे अशा पद्धतीची एक मांडणी या चातुर्वर्ण्य व्यवस्थेमध्ये केल्याचं दिसून येतं. आता ही चातुर्वर्ण्य व्यवस्था मनुस्मृतीनं दिली, नंतरच्या काळामधले धर्मशास्त्र जे आली यांच्यामध्ये सुद्धा या व्यवस्थेचं कुठंतरी वर्णन केलं जातं दिसून येतं. यासोबतच शूद्रांना वेदांचा अभ्यास करण्याची परवानगी नव्हती, स्त्रियांना सुद्धा वेदांचा अभ्यास करण्याची परवानगी नव्हती असं दिसून येतं. यासोबतच जे गुलाम होते म्हणजे वरचे ते तिन्ही वर्ण होते, म्हणजे ब्राह्मण असेल, क्षत्रिय असेल, वैश्य असेल, यांची सेवा करणारे जे काही तिन्ही गुलाम असायचे या गुलामांना आणि अस्पृश्य ज्याला अनटचेबल्स आपण म्हणतो यांचा सुद्धा समावेश या शूद्र वर्णामध्ये केला जात होता. आता या वर्णांचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे एक द्विज नावाची प्रथा परंपरा होती त्या काळामध्ये आणि आजसुद्धा हे द्विज दिसून येतं. आणि द्विज म्हणजे काय, तर गळ्यामध्ये आणि खांद्यावरती एक असा सॅक्रेड थ्रेड ज्याला म्हणतात किंवा एक धागा असतो, पवित्र धागा ज्याला म्हटलं जातं आणि आपण मराठीमध्ये त्याला जानवं असं सुद्धा म्हणतो. तर हे जानवं घालायचा जी काही प्रथा होती ती त्या काळामध्ये सुद्धा दिसून येते. आणि ही द्विज जी परंपरा आहे याला दोन वेळा जन्म झालाय असं समजलं जायचं, ट्वाईस बर्थ म्हणजे याचा दोन वेळा जन्म झालाय, म्हणजे आईच्या गर्भातून एकदा जो जन्म होतो तो पहिला जन्म आणि ज्यावेळी द्विज केलं जातं त्यावेळी त्याचा दुसरा जन्म होतो असं म्हटलं जातं. आणि हे जानवं घालायचा अधिकार कुणाकुणाला होता, तर ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य या तिघांना हे जानवं किंवा हा पवित्र धागा खांद्यावरून असा जो तिरका टाकला जातो हा धागा टाकण्याची घालण्याची परंपरा किंवा त्यांना परवानगी होती असं म्हटलं जातं. आणि स्त्रिया आणि शूद्र यांना मात्र द्विज करण्याचा प्रघात नव्हता त्या काळामध्ये सुद्धा. त्यामुळं एका प्रकारे वर्णव्यवस्थेमुळं आणि या चातुर्वर्ण व्यवस्थेमुळं समाजामध्ये मोठ्या प्रमाणात सामाजिक विषमता आणि तणाव निर्माण झाल्याचं त्या काळामध्ये दिसून येते. आणि हा काळ परत एकदा आपण लक्षात घेतला पाहिजे, इसवी सन पूर्व साधारण साडेपाचशे वर्षांचा हा काळ आहे. आणि या काळामधली जी काही चातुर्वर्ण व्यवस्था, मग मनुस्मृती असेल किंवा त्यानंतर जी आलेली काही धर्मशास्त्र होती या माध्यमातून ही व्यवस्था अधिक बळकट झाल्याचं दिसून आलं. बुद्ध विरुद्ध ब्राह्मण हा वाद नेहमी चर्चेत येत असतो, समोर येत असतो. याचं कारण आपण जर पाहिली तर त्या काळामध्ये निर्माण झालेली चातुर्वर्ण व्यवस्था, सामाजिक विषमता हे कुठंतरी त्याचं मूळ होतं असं दिसून येतं. विशेषतः त्या काळामध्ये ज्या काही कर्मकांड केले जायचे, जे काही रिच्युअलिस्टिक जे काही ॲक्टिव्हिटीज असायच्या किंवा कर्मकांड ज्याला म्हणतो आपण, आणि ह्याच्यामध्ये जे काही वर्चस्व ब्राह्मणी समाजाचं त्यावेळच्या तयार झालेलं होतं आणि वैदिक धर्म जो त्या काळचा होता त्या माध्यमातून या पुरोहितांचं एक वर्चस्व दिसून येत होतं आणि याला मात्र मोठ्या प्रमाणात विरोध झाला. हा विरोध कुणी केला तर हा वैश्य किंवा शूद्र या समाजानं विरोध केल्याचं काही पुरावे मिळत नाहीत. मात्र प्रामुख्यानं जो दुसरा वर्ण होता क्षत्रिय, या वर्णातून त्याला मोठ्या प्रमाणात विरोध झाल्याचं दिसून येतं. विशेषतः ब्राह्मणांना जे काही प्रिव्हिलेजेस होते आणि जे काही विशेषाधिकार होते यांच्या विरोधामध्ये क्षत्रिय समाजानं त्यावेळच्या आवाज उठवल्याचं दिसून येतं. आणि ज्या दोन धर्मांचा आपण आता उल्लेख केला म्हणजे बुद्ध धर्म आणि जैन धर्म, याचे संस्थापक कोण आहेत तर वर्धमान महावीर यांनी जैन धर्माची स्थापना केली, तर गौतम बुद्ध यांनी बुद्ध धर्माची स्थापना केल्याचं दिसून येतं. आणि महत्त्वाचं म्हणजे वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध हे दोघेही क्षत्रिय वंशातील होते. म्हणजे ब्राह्मणी वर्चस्वाला किंवा जे काही वैदिक वर्चस्व होतं त्याला आव्हान देण्याचं काम कुणी जर त्या काळामध्ये केल्याचं दिसून येतंय तर ते क्षत्रिय वंशातील वर्धमान महावीर असतील आणि गौतम बुद्ध यांनी केल्याचं दिसून येत आहे. आता समकालीन परिस्थितीमध्ये बुद्ध विरुद्ध हे वैदिक धर्म याच्यामध्ये संघर्ष होण्याचं अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे अर्थव्यवस्थेमध्ये झालेले बदल. भारतीय उपखंडाच्या वायव्य प्रांतामध्ये आणि सप्तसिंधूच्या प्रदेशात सिंधू संस्कृतीचा विकास झाला आणि त्यानंतर नागरी संस्कृती ही गंगेच्या खोऱ्यामध्ये आल्याचं दिसून येतं. आणि जेव्हा लोखंडी शस्त्र तयार झाली त्यावेळी लोकांनी त्यावेळच्या झाडं मोठ्या प्रमाणात तोडली, वृक्षतोड केली आणि शेतीचा विकास झाल्याचं दिसून येतं. जेव्हा हा शेतीचा विकास झाला तेव्हा पाळीव प्राण्यांची गरज पडू लागली. विशेषतः शेतीसाठी बैल आवश्यक ठरायचे आणि अशा वेळी जो काही पारंपरिक वैदिक धर्म होता त्याच्यामध्ये कर्मकांड केलं जायचं आणि या कर्मकांडामध्ये विशेषतः यज्ञामध्ये गायी आणि बैलांची आहुती दिली जायची, त्यांचं मांस वापरलं जायचं आणि एक प्रकारे गायींची कत्तलसुद्धा केली जायची, त्यांचं मांस अगदी खाण्यासाठी सुद्धा वापरलं जात होतं. आणि यामुळं कुठंतरी शेतीच्या विकासामध्ये सुद्धा अडथळे निर्माण व्हायला लागले आणि ज्या पद्धतीनं पशूंची हत्या होत होती, हिंसा होत होती, त्याला कुठंतरी एका दुसऱ्या वर्गाचा विरोध होताना दिसू लागला. विशेषतः जो जैन धर्म आहे आणि बुद्ध धर्म आहे यांच्यामध्ये अहिंसेला फार महत्त्व दिल्याचं दिसून आलं. आणि या हिंसेमुळं ज्या पद्धतीनं शेतीच्या विकासामध्ये आणि शेतीचं जे नवीन तंत्र विकसित होत होतं, ज्यामध्ये पाळीव प्राणी हे अत्यंत महत्त्वाचे होते आणि या तंत्राला पुढे घेऊन जायचं असेल तर प्राण्यांची हत्या आपण थांबवली पाहिजे अशा पद्धतीचा एक विचार त्या काळामध्ये पुढं आल्याचं दिसून आलं. आणि हाच अहिंसेचा विचार हा बुद्ध धर्माचा पाया असल्याचं आता आपल्याला दिसून येत आहे. इसवी सन पूर्व सहाव्या शतकामधील बुद्ध धर्म आणि ब्राह्मणी धर्म ह्यांच्यामधल्या संघर्षाचं अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे त्या काळामध्ये ब्राह्मणी धर्मामध्ये मोठ्या प्रमाणात भांडवलशाही सुद्धा सुरू झाल्याचं दिसून येतं. विशेषतः संपत्तीचा संचय करणे, द्रव्य संचय करणे आणि एक प्रकारची जी एक ग्रीडी मानसिकता किंवा स्वार्थी मनोवृत्ती म्हणतो ही कुठंतरी दिसायला लागलेली होती. आणि त्यामधून हिंसा वाढायला लागली, युद्ध व्हायला लागली आणि साम्राज्याचा विकास करणं, प्रगती करणं, आपलं साम्राज्य वाढवणं अशा पद्धतीच्या एक मनोवृत्ती निर्माण झाली, ज्याला अलीकडे आपण इम्पेरियलिस्ट मानसिकता जी म्हणतो, साम्राज्यवाद म्हणतो, त्या पद्धतीमुळं युद्धांची मोठ्या प्रमाणामध्ये शक्यता निर्माण व्हायला लागल्या, हिंसा व्हायला लागल्या आणि यामुळं व्यापार आणि वाणिज्य जे म्हणतो याच्या भरभराटीला कुठंतरी अडथळे यायला लागले. आणि विशेषतः आपण आता पाहिलं तर बुद्ध धर्म असेल किंवा जैन धर्म असेल याच्यामध्ये व्यापार वाणिज्य ह्याला सुद्धा महत्त्व नंतरच्या काळामध्ये दिलं गेल्याचं दिसून आलं. आणि या युद्धजन्य परिस्थिती निर्माण होणं, हिंसा निर्माण होणं आणि भौतिक ऐहिक सुखांचा ज्या पद्धतीनं विकास झाला आणि लोकांमध्ये भौतिक सुखांचा जो उपभोग घेण्याची एक मनोवृत्ती तयार झाली या ब्राह्मणी व्यवस्थेमध्ये किंवा वैदिक व्यवस्थेमध्ये, याला सुद्धा कुठंतरी विरोध झाल्याचं त्या काळामध्ये दिसून येतं. विशेषतः जी वैदिक धर्मातली धर्मशास्त्र होती याच्यामध्ये कर्ज पुरवठा करणं आणि त्या कर्जावरती व्याज घेणं याला निषिद्ध मानलं गेलं.
मात्र आपण पाहिलं तर जैन धर्म असेल किंवा बुद्ध धर्म असेल याला व्यापार आणि जे काही वाणिज्य म्हणतो याला सुद्धा महत्त्व दिल्याचं दिसून येतं. त्यामुळे कुठंतरी कर्ज पुरवठा करणं आणि व्यापारासाठी जे कर्ज दिलेलं जाईल त्याच्यामधून व्याज घेणं हे जे निषिद्ध मानलं गेलं धर्मशास्त्रामध्ये, वैदिक संस्कृतीमध्ये, याला सुद्धा त्या काळामध्ये विरोध झाल्याचं दिसून आलं आणि तुलनेनं शांत असलेले आणि अहिंसक असलेले धर्म लोकांनी स्वीकारले. त्यामुळं प्रामुख्यानं बुद्ध धर्माचा मोठ्या प्रमाणामध्ये उदय गंगेच्या खोऱ्यामध्ये त्या काळात झाल्याचं दिसून येतं. पूर्वीचा असलेला वैदिक धर्म आणि नंतरच्या काळात उदय झालेला हा बुद्ध धर्म ह्याच्यामध्ये संघर्ष होण्याचं अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे तत्कालीन वैदिक व्यवस्था जी काही निर्माण झालेली होती, ब्राह्मणी व्यवस्था होती, त्याच्यामध्ये अनेक दोष दिसून यायला लागलेले होते. आणि आजसुद्धा आपण पाहतो की मटेरियलिस्टिक लाईफस्टाईल जी म्हणतो, म्हणजे भौतिक सुखांचा उपभोग घेणारी एक जीवनशैली विकसित होते. विकासासोबतच या जीवनशैलीचा कुठंतरी लोकांना परत कंटाळा यायला सुरू होतो आणि लोक हे पूर्वीची जी काय आपली संन्यस्त जीवनशैली होती ती स्वीकारायचा प्रयत्न करत राहतात आजसुद्धा. आणि अशाच पद्धतीचा संघर्ष त्या काळात सुद्धा झाल्याचं दिसून येतं. विशेषतः जे काही भौतिक सुखांचा उपभोग घेणारी एक जीवनशैली ब्राह्मणी व्यवस्थेमध्ये निर्माण झाली, याच्यामध्ये ऐशोआराम असेल, ऐहिक सुख मिळवणं असेल, यासोबतच सामाजिक विषमतासुद्धा त्या व्यवस्थेमुळे एक निर्माण झालेली होती. आणि बहुसंख्य लोक जे सामान्य होते ते या सगळ्या सुखापासून वंचित राहत होते. आणि एका बाजूला पौरोहित्य करणारा जो वर्ग असेल, जो वरचा वर्ग आहे, ब्राह्मण वर्ग आहे, तो ऐशोआरामाचं जीवन जगत असताना दुसऱ्या बाजूला खालचे जे काही शूद्र घटक असतील हे या सगळ्या सोयीसुविधांपासून, विशेषाधिकारांपासून वंचित राहिलेले होते. आणि यामधून एक सामाजिक तणाव मोठ्या प्रमाणात निर्माण झाला आणि एकदा सत्तेची हाव आणि द्रव्य संचय करणं अशा पद्धतीचे लोभ निर्माण झाल्यामुळं हिंसा आणि युद्ध याचा सु-, प्रमाणसुद्धा तत्कालीन परिस्थितीमध्ये वाढू लागलेलं होतं. आणि जो वंचित घटक होता, जो शूद्र घटक होता, या घटकाला कुठंतरी शांत संन्यस्त जीवन जगलं पाहिजे आणि अहिंसक विचारसरणी अंगीकारली पाहिजे अशा पद्धतीचा एक मनोवृत्ती हळूहळू विकसित व्हायला लागली आणि त्यातून या बुद्ध धर्माच्या विकासाला आणि उदयाला चालना मिळाल्याचं दिसून येतं. आणि पुन्हा एकदा ज्यावेळी असा नवीन धर्माचा उदय होताना दिसतो त्यावेळी जो पूर्वीचा धर्म होतो असतो त्याच्यामध्ये आणि नवीन धर्म ह्याच्यामध्ये संघर्ष हा ठरलेला असतो, तो अनेक ठिकाणी आपल्याला झाल्याचं दिसून सुद्धा येतं. आणि यानंतरच्या काळामध्ये अगदी बुद्ध जे धर्मगुरू असतील किंवा भिक्खू असतील यांना अगदी सोन्याची नाणी किंवा चांदीची नाणी असतील त्या काळातली, यांना स्पर्श करण्याची सुद्धा परवानगी नव्हती. म्हणजे द्रव्य संचयाला कशा पद्धतीने विरोध त्या परिस्थितीमध्ये झालेला होता हे सुद्धा आपल्याला या सगळ्या प्रकारामधून दिसून येतं. आणि महत्त्वाचं म्हणजे गौतम बुद्ध यांनी ज्या पद्धतीनं ते स्वतः क्षत्रिय वंशातले असताना त्यांनी या ब्राह्मणी वर्चस्वाला त्या काळामध्ये विरोध केला आणि गौतम बुद्धांनी त्या काळामध्ये असं सांगितलं की आत्मा आणि ब्रह्म ह्याच्या वादामध्ये पडलं नाही पाहिजे आणि विशेषतः वास्तव जे काही जीवन आहे याच्यामधील दुःखांना हात घातला पाहिजे. आणि दुःखाचं मूळ काय आहे गौतम बुद्धांनी सांगितलं तर अपेक्षा हेच या दुःखाचं मूळ आहे आणि आपल्याला जर दुःख दूर करायचं असेल तर अपेक्षांवरती विजय मिळवला पाहिजे, अपेक्षांवरती आपल्याला बंधनं घालता आली पाहिजेत, अशा पद्धतीची मांडणी गौतम बुद्धांनी केली. आणि या दुःखाचं कारण जे आहे ते निवारण करता येतं, दुःखाचं निवारण करण्याचे मार्गसुद्धा त्यांनी सांगितल्याचं दिसून येतं. विशेषतः जी वैदिक संस्कृती होती किंवा वैदिक धर्म होता त्याच्यामध्ये मांडणी अशा पद्धतीनं होती की दुःख दूर करायचे मार्ग कोणते, तर पौरोहित्य करणं, कर्मकांड करणं आणि त्यातून हे दुःख दूर केलं जाऊ शकतं, अशा पद्धतीची मांडणी या वैदिक संस्कृतीमध्ये किंवा ब्राह्मणी संस्कृतीमध्ये तत्कालीन परिस्थितीमध्ये केली जात होती. दुसऱ्या बाजूला गौतम बुद्ध मात्र असं म्हणत होते की या दुःखाचं मूळ काय आहे, तर अपेक्षा हे दुःखाचं मूळ आहे आणि हे दुःख दूर करता येऊ शकतं, अशा पद्धतीचा विश्वास त्यांनी त्या काळातल्या लोकांना दिल्याचं दिसून येतं. आणि या अपेक्षांवरती विजय मिळवला तर निर्वाणाची परिस्थिती किंवा निर्वाणाची अवस्था आपण प्राप्त करू शकतो. आता निर्वाणाची अवस्था म्हणजे किंवा ही परिस्थिती काय आहे, तर मुक्ती आणि मोक्ष ज्याला आपण म्हणतो ते म्हणजेच निर्वाण. आणि जर अपेक्षांवरती आपण विजय मिळवला तर निर्वाणाची अवस्था आपण गाठू शकतो. आणि हे निर्वाण म्हणजे मुक्ती. ही मुक्ती अशी आहे की जन्म मृत्यूचं जे काही एक चक्र आहे जे सांगितलं जातं, ज्याला मुक्ती मिळत नाही तो जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये फसलेला असतो असं म्हणतात. या जन्म मृत्यूच्या चक्रापासून मुक्ती मिळणं म्हणजेच निर्वाण मिळणं आणि ही निर्वाण आपण अवस्था प्राप्त करू शकतो अशा पद्धतीचा विश्वास गौतम बुद्धांनी त्यांच्या अनुयायांना दिल्यामुळं त्या काळामध्ये बुद्ध धर्माचा मोठ्या प्रमाणात या गंगेच्या खोऱ्यामध्ये विकास झाल्याचं दिसून येतं. हा विकास नेमका कुठं झाला बुद्ध धर्माचा, तर सध्याचं जे काही आपलं गंगेचं खोरं आहे त्याचा मधला भाग आणि विशेषतः जे ईशान्येकडचे राज्य आहेत याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या बुद्ध धर्माचा विकास झाल्याचं दिसून येतं. आता इसवी सन पूर्व सहाव्या शतकाच्या दरम्यान बुद्ध धर्माचा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये गंगेच्या खोऱ्याच्या मध्यभागी आणि ईशान्य भारतामध्ये विकास झाल्यानंतर या अस्ताचं जे कारण सांगितलं जातं बुद्ध धर्माच्या याच्यामध्ये एक महत्त्वाचं कारण सांगितलं जातं ते म्हणजे मौर्य साम्राज्य जे होतं, म्हणजे चंद्रगुप्त मौर्य हे संस्थापक होते, त्यांचा मुलगा बिंदुसार असेल आणि त्यानंतर सम्राट अशोक यांचं जे एक अत्यंत समृद्ध संपन्न असं जे मौर्य साम्राज्य होतं त्यांना बुद्ध धर्म स्वीकारलेला होता सम्राट अशोक यांनी. सुरुवातीच्या काळामध्ये चंद्रगुप्त मौर्य हे जैन होते असं सांगितलं जातं, मात्र नंतर मात्र अशोक यांनी बुद्ध धर्म स्वीकारलेला होता आणि गौतम बुद्धांच्या काळामध्ये जेवढा बुद्ध धर्माचा विकास झाला नव्हता त्याच्यापेक्षा अधिक मोठ्या क्षेत्रावरती विकास बुद्ध धर्माचा करण्याचं काम कुणी केलं असेल तर ते सम्राट अशोक यांनी केलेलं होतं. आणि या सम्राट अशोकांच्या नंतरचं जे काही पिढी होती त्याचा पराभव करण्यात आला आणि तो पराभव कुणी केला तर एक ब्राह्मण राजा तिथं आला मगध साम्राज्यावरती मौर्य साम्राज्याच्या नंतर, त्याचं नाव आहे पुष्यमित्र शुंग.
या शुंगाची कारकीर्द इसवी सन पूर्व एकशे पंच्याऐंशी ते त्र्याहत्तर अशी सांगितली जाते. इसवी सन पूर्व एकशे पंच्याऐंशी ते त्र्याहत्तर. या पुष्यमित्र शुंगानं ज्यावेळी मौर्य साम्राज्यावरती विजय मिळवला आणि या पुष्यमित्र शुंगानं सत्तेवरती आल्यानंतर अनेक बौद्ध भिक्खू असतील आणि बौद्ध समाजातील लोक असतील यांना फाशी दिल्याचं सांगितलं जातं. आणि फक्त पुष्यमित्र शुंगानंच अशा पद्धतीनं केलं आहे असं नाही, तर अनेक राजे आहेत त्यांनीसुद्धा बौद्ध धर्माचा ऱ्हास जो झाला त्याच्यामध्ये अत्यंत ताकदीनं बुद्ध धर्माला विरोध केल्याचं सुद्धा दिसून येतं. आणि पुष्यमित्र शुंगाचं मात्र जे काय या काळातलं जे काही बुद्ध धर्माचं जे काही पर्सिक्युशन केलं जातं किंवा ज्या छळ झाला तो प्रकर्षानं इतिहासामध्ये सांगितला जातो. आणि पुष्यमित्र शुंग हा ब्राह्मण होता आणि दुसऱ्या बाजूला हे बौद्ध धर्माच्या लोकांचं ज्या पद्धतीनं त्यांनी छळवणूक केली, पिळवणूक केली त्या काळामध्ये, त्यामुळे बुद्ध विरुद्ध ब्राह्मण हा वाद आजही उकरला जातो आणि त्याचं प्रामुख्यानं कारण हा पुष्यमित्र शुंग हा ब्राह्मण राजा सांगितला जातो. तर मंडळी, बुद्ध विरुद्ध ब्राह्मण्य अशा पद्धतीचा जो काही वाद सातत्यानं समाजामध्ये दिसून येतो, अगदी प्रत्येक व्हिडिओ या संदर्भानं एखादा झाला तर त्याच्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा हा वाद उफाळल्याचं दिसून येतं. तर त्याची एकंदरीत ऐतिहासिक पार्श्वभूमी काय आहे हे आपण पाहिलं. तर ह्या ब्राह्मण्यवादाची मूळ पार्श्वभूमी आहे की मनुस्मृती असेल किंवा धर्मशास्त्र असतील आणि वैदिक काळामध्ये ज्या पद्धतीनं सगळ्या रुचा समोर येत होत्या, वेद असायचे, या वेदांच्या माध्यमातून ज्या पद्धतीची एक सामाजिक व्यवस्था निर्माण झालेली होती या व्यवस्थेला विरोध म्हणून कुठंतरी त्या काळामध्ये जैन असेल, बुद्ध असेल यासारख्या धर्मांचा उदय झाल्याचं दिसून येतं. मात्र नंतरच्या काळामध्ये बुद्ध धर्माचा ऱ्हास कशा पद्धतीनं झाला ही सुद्धा एक अत्यंत इंटरेस्टिंग रंजक गोष्ट आहे, ती एका स्वतंत्र व्हिडिओमध्ये आपल्याला पाहावी लागेल. आणि फक्त काय पुष्यमित्र शुंगानं या बुद्ध धर्मावरती हल्ला केला किंवा बौद्ध लोकांना फाशीवरती चढवलं म्हणूनच बौद्ध धर्माचा ऱ्हास झाला असं नाही, तर या बौद्ध धर्मामध्ये सुद्धा अनेक मर्यादा नंतरच्या काळामध्ये निर्माण झाल्याचं दिसून येतं. यासोबतच वैदिक जो धर्म होता, ब्राह्मणी जो धर्म म्हटलं जायचं, या धर्मानं सुद्धा काही सुधारणा वेळोवेळी स्वतःमध्ये करून घेतल्या, त्यामुळं या बुद्ध धर्माचा ऱ्हास झपाट्यानं त्या काळामध्ये झाला. अगदी अनेक इतर आक्रमकांनी सुद्धा बुद्ध धर्मातल्या लोकांना त्यावेळी फासावरती चढवलं, त्यांची पिळवणूक केल्याचं दिसून येतं. याच्यामध्ये ग्रीक राजे असतील, यासोबतच हुन राजे असतील, यांनी सुद्धा बुद्ध लोकांना त्यावेळच्या त्रास दिला, त्यांची छळवणूक केली असं दिसून येतं. त्यामुळं बुद्ध विरुद्ध ब्राह्मण्यवाद हा जो एक वाद आहे तो एक सुरुवातीच्या काळामध्ये असलेली इसवी सन पूर्व सहाव्या शतकातली जी काही चातुर्वर्ण्य व्यवस्था आहे तिथून अगदी पुष्यमित्र शुंगानं ज्या पद्धतीनं बौद्ध लोकांची छळवणूक केली, पिळवणूक केली, त्यांना फासावर चढवलं, त्यामुळं हा वाद सातत्यानं आपल्याला बुद्ध विरुद्ध ब्राह्मण अशा पद्धतीनं दिसून येतो. आणि या बौद्ध समाजाची एक अस्मिता म्हणून म्हटलं जातं ते म्हणजे सम्राट अशोक आणि या मौर्य साम्राज्यावरती पुष्यमित्र शुंगानं विजय मिळवल्यामुळं पुन्हा एकदा हा वाद सातत्यानं चर्चेत येताना दिसतो. तर मंडळी, बुद्ध विरुद्ध ब्राह्मण्यवाद हा जो काही वाद आहे ह्याच्याबद्दल तुम्हाला अजून काय सांगायचं आहे, काही इतिहासातले मुद्दे चुकले असतील तर तुम्ही अजूनही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. vishaych bhariचं Facebook page vishaych Bhari F बीला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.